नमस्कार, आज आपण लेअर कट बघणार आहोत. तर इथे तुम्ही क्लायंटची केस आता पाहत असाल तर फार विरळ आहेत. लेंथला ग्रोथ आहे, म्हणजे केस वाढत आहेत पण पातळ पातळ वाढत आहेत. अशा वेळेला आपल्याला सर्वात प्रथम क्लायंटला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला हेअर ग्रोथ हवी आहे, म्हणजे लॉंग हेअर्स हवेत का शॉर्ट झाले तरी चालतील. शॉर्ट हेअर आवडत असतील तरच आपल्याला आपल्याला हार्ड ग्रोथपर्यंत जायचं आहे आणि हार्ड ग्रोथमधला एक लेअर काढायचा आहे. नाहीतर बघा इथे मी ना फक्त जी एक्स्ट्रा ग्रोथ आहे त्याच्यामध्येच हेअर कटिंग केलेलं आहे, जेणेकरून त्यांची लेंथ मेंटेन राहील. तर त्यांची फर्स्ट लेंथ आहे त्याच्यामध्ये मी थोडासुद्धा फरक केला नाही आहे. तर आपल्याला लेंथ कंटिन्यू ठेवायची आणि अशा वेळेस तुम्ही deep U cut, layer cut हे करू शकता. स्टेप कट करू नये, कारण स्टेप कटमध्ये जर हेअर ग्रोथ झाली तर ती दिसायला एकदम खराब दिसते. जेव्हा आपले दाट एकदम घने केस असतील तर अशा वेळेस तुम्हाला स्टेप कट करणं इझी पण जातं आणि दिसायलाही सुरेख दिसतं. विरळ केसांना स्टेप कट करायचं नाही. जास्तीत जास्त जर क्लायंटला हवं असेल तर आपल्याला डायमंड haircut करायचा आहे लेअर कटवर, तर तो माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आपले व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर हेअर कटिंगचे व्हिडिओ सोडून अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील याबद्दल कमेंट करा. खूप जण आपल्या चॅनल रेग्युलर बघतात, त्यांना आपले व्हिडिओ बघायला आवडतात, परंतु त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे. तर सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असतं आणि ज्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करता माझा चॅनल, तर ही मला एक प्रकारची शाबासकी आहे तुमच्याकडून की माझा चॅनल तुम्हाला आवडत आहे आणि यामुळे आपला चॅनल ग्रो व्हायला पण मदत होणार आहे. शेअर करा, जेवढा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन असतं, बरोबर व्हिडिओ चालू असताना बघा खालच्या बाजूला आपल्याला लाईक बटन आहे, थंबचं बटन आहे, त्या थंबवर क्लिक करायचं आहे. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आरतीचा नमस्कार. सगळ्यात शेवटला ब्लो ड्राय करून घेतलेला आहे आणि याला कसं आहे, जास्त हीट ट्रीटमेंट यूज करायची नाही जेव्हा केस विरळ असतात तेव्हा, तर एवढं लक्षात ठेवा. हीट ट्रीटमेंट जास्त यूज न करता आपल्याला हेअर कटिंग करायचे आहेत. आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवरचे अजून कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील याबद्दल मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. जरा दिसायला थोडेसे हार्ड जातात जर केस कमी कापायचे असतील तर दिसत आहेत.